आपण कितीही मोठे झालो तरीही आपल्यातलं लहानपण अगदी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहिलंच पाहिजे. तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी असं पहिलंच तुम्हाला का सांगितलं तर त्यामागेसुद्धा बरीच अशी कारणं आहेत, तर ते नंतर सांगते. आज सुट्टीचा दिवस आहे परीच्या आणि तिला कधीतरीच तिच्या कॉलेजला संडेची सुट्टी असते, रविवारची. तर त्याच्यामुळे आज आम्ही ठरवलं की लवकरच उठावं आणि सगळं आवरून वगैरे घ्यावं. तर आज आम्हाला जायचं होतं छान अशी भटकंती करायला आणि छान असा नेचर पाहायला, आपला निसर्ग पाहायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला खात्री आहे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला बराच असा छान असा सुंदर असा नयनरम्य निसर्ग पाहायला मिळेल. तर पूजा वगैरे करून घेतली आहे मी, कारण कुठेही जाताना आपलं महत्त्वाचं जे असतं, आपली दिनचर्या, त्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपली पूजा. तर कुठेही गेलो तरी आपण सुरुवातीला जेव्हा निघतो घरातून तेव्हा त्याच्या आधी पूजा अर्चना करून घ्यायची. आणि आज नित्यसेवा मला करायला मिळणार नव्हती कदाचित, कारण वेळ बराच जाणार होता बाहेर. त्यामुळे मी सकाळी माझ्याच्याने जेवढं होतं आहे तेवढं करून घेतलं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. माझ्या ईश्वराचा निरोप घेऊन मी कुठेही जाताना निघते आणि आपल्या स्वामींना, आपल्या सगळ्या देवी देवतांना नक्कीच मी सांगते की मी जात आहे, तर माझ्यासोबत तुम्ही राहा आणि मी नक्की परत येईन तुमच्याजवळच. <laughs> तर म्हणतात ना, आपल्या घरचे काही सदस्य असतात त्यांना आपण ठेवून घरामध्ये जातो, तर तसं ईश्वराच्या बाबतीतसुद्धा माझं काहीसं नातं तयार झालेलं आहे. तर हे पहा, हे वेरळ खोपीचा हा फाटा आहे जो खेडमधून निघतो, म्हणजे खेडचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथून निघतं. तर तिथून खोपीपर्यंत आम्ही जाणार, खोपी गावापर्यंत, आणि तिथून टर्न आहे, एक वळण आहे जे Raghuveer घाटामध्ये जातं. तर हा मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत Raghuveer घाटामध्ये. तर मी पहिल्यांदाच चाललेले आहे इकडे. परीचे पप्पा उन्हाळ्यामध्ये काही कामानिमित्त तिकडे गेले होते आणि मी पहिल्यांदाच चाललेली आहे. तर बरंच असं ऐकलं होतं या घाटाबद्दल आणि उत्सुकता फारच होती की कधीतरी मी नक्कीच जाणार. आणि पावसाळ्यामध्ये हे घाट एवढं सुंदर होतं ना, एवढं निसर्गसंपन्न तयार होता तिथे सगळ्या गोष्टी.
तर विचार केला की नक्कीच जावं. आणि हे पाहू शकता तुम्ही, जिकडे तिकडे ढगाळ असं छान असं वातावरण झालेलं आहे. पाऊस देखील पडत आहे आणि जाताना मध्ये मध्ये थांबतच आम्ही चाललो होतो. एवढं सुंदर वातावरण सगळीकडे अगदी पदोपदी असताना मला थांबायचा तर मोह होतोच आणि त्यामुळेच तुम्हाला देखील आपल्या या पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण निसर्ग, आपल्या कोकणातला निसर्ग पाहायला मिळेल. तर हे पहा, खोपीच्या इथून हा फाटा आहे जो जातो Raghuveer घाटाकडे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
आता खऱ्या अर्थाने Raghuveer ghat सुरू झालेला आहे आणि आता ठिकठिकाणी असे धबधबे वगैरे दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि आम्हाला प्रचंड असे हे आवडतं निसर्ग आणि धबधबे तर भरपूरच आवडतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये आम्ही जराही असं जे म्हणतात ना संधी असते तर ती अजिबात सोडत नाही निसर्ग बघण्याची. तर पाहू शकता तुम्ही सगळीकडेच धबधबे वाहायला सुरुवात झालेली आहे. आणि एका ठिकाणी मी छान अशी जागा बघून थांबले होते धबधबा जवळूनच पाहायला. तर म्हटलं तुम्हाला देखील दाखवावं. हे पहा किती सुंदर असा धबधबा आहे नाही का, म्हणजे छोटासाच आहे पण छान आहे. आणि काय असतं, निसर्ग जेवढा सुंदर रूप धारण करतो ना तेवढंच त्याचं रूप रौद्र देखील असतं. त्याच्यामुळे आपण निसर्गाचा नेहमीच आदर करायला शिकलं पाहिजे. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपल्याला असं वाटलं की इथे जायला नाही पाहिजे, म्हणजे आपल्या आधी आपण आपल्या जीवाचा आणि आपल्या आयुष्याचा विचार करायला हवा की कुठेही जाताना आपण नक्की कसं जायचं आणि कुठे थांबायचं, कुठे आपला वेळ व्यतीत करायचा, कुठे वावरायचं. तर थोडासा विचार हा व्हायला हवा असं मला वाटतं. म्हणजे सुरक्षा वगैरे सगळं बघूनच आपण पुढे जायचं. आता हे पहा, हा धबधबा जो वरून येतो आहे इथे काही मंडळी थांबलेली होती, पण मला असं वाटलं की ते थोडंसं रिस्की आहे म्हणून आम्ही तिथे थांबलो नाही. तर आता आलो आहोत आम्ही Raghuveer घाटामध्ये. तर पाहू शकता तुम्ही इथे आपल्या शासनाने छान अशी व्यवस्था केलेली आहे पर्यटकांसाठी. तर हा जो मार्ग आहे तो Raghuveer घाटामध्ये असा छान असा खोलवर असा दरीपर्यंत जातो आणि आजूबाजूची सह्याद्रीची रांग पूर्णपणे दिसते. पण आज असं झालं की जूनचा अखेरीस काळ होता आणि पावसाळा होता सगळीकडे, आता सुरू तर झालेलाच आहे. त्याच्यामुळे इथे धुकं एवढं दाट होतं ना, ढगच उतरलेले होते सगळीकडे आणि म्हणूनच आजूबाजूचं जे काही डोंगर दऱ्या आहेत ना ते पाहायला एवढं मिळालं नाही. पण ठीक आहे, जे काही मिळालं पाहायला ते स्वर्गाहून सुंदर होतं आणि म्हणूनच आम्हाला असं वाटलं की आजची आमची ही भटकंती फळं प्राप्त झालेली आहे. तर खूप छान असं वाटलं. रविवार होता त्याच्यामुळे थोडीशी तुरळक अशी गर्दी होती, पण ठीक आहे. तिथे काहीसा वेळ आम्ही व्यतीत केला. तिथे हे छान अशी <laughs> आपल्या निसर्गातील जीव देखील होते वावरत सगळीकडे, तर त्यांनाही काही इजा होणार नाही अशा पद्धतीने मी त्यांचं शूटिंग घेतलेलं आहे खास तुम्हाला दाखवायला. काहीसा वेळ इथे व्यतीत करून छान छान फोटो काढून रील्स काही बनवले, ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर थोडासा वेळ व्यतीत केल्यानंतर मग आम्ही निघालो, कारण पाऊससुद्धा जास्त दाटून आला होता आणि आम्ही खरं म्हटलं तर छत्री घ्यायलासुद्धा विसरलो. म्हणजे निघायची एवढी एक्साइटमेंट होती ना, तर त्याच्यामध्ये छत्रीच घ्यायला विसरलो. म्हणजे जॅकेट वगैरे घेतले होते, पण तरीही थोडंफार भिजायला झालं आम्हाला. पण म्हणतात ना, पावसामध्ये भिजण्याची मजाच काही वेगळी असते. लहान होऊन अगदी मन मुरादपणे बागडायचं असतं निसर्गामध्ये आणि अशा पद्धतीने बागडायचं की निसर्गाला आपल्यामुळे त्रास होणार नाही, त्याला इजा पोचणार नाही. तर अशा पद्धतीने आम्ही कधीही निसर्गामध्ये भटकंती करायला निघालो तर निसर्गाची काळजी घेऊनच आम्ही भटकंती करत असतो. तर आता दुपारची वेळ झाली होती आणि आम्ही येताना जेवण वगैरे घेऊन आलेलो होतो.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
विचार केलेला की तिथे काही नाहीच मिळालं, काही जेवणाची सोय नाही झाली, तर मग आपल्यासोबत आपलं जेवण असलेलं बरं. तर मग खेडमधूनच आम्ही हॉटेलमधून जेवण पार्सल घेतलेलं होतं, कारण लवकर निघालो होतो सकाळी, त्याच्यामुळे मी जेवण वगैरे काही बनवलं नव्हतं. आणि कधीतरी आपल्याला स्त्रियांना आराम तर हवाच ना. <laughs> तर अशा पद्धतीने आजचा दिवस असा छान असा जात आहे आणि पावसाच्या रिमझिम सरीसुद्धा तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये.
आणि आम्ही छान असं वनभोजन करायला बसलेलो आहोत. तर हीच गोष्ट मला या व्हिडिओतून तुम्हाला दाखवायची होती की म्हणजे आयुष्य खूप लहान आहे आणि आपण फक्त स्ट्रगल करत राहणं, फक्त दुःखामध्ये दिवस व्यतीत करणं हे योग्य नाही. असे काही क्षण जेव्हा मिळतात ना आपल्याला जगायला, तर ते मनमुरादपणे जगून घ्यायचे असतात. तर निसर्ग पाहू शकता, निसर्गाच्या मध्येच आम्ही छान असे बसलेलो आहोत आणि आनंद घेत आहोत पावसाचा. रिमझिम सरी अशा बरसत आहेत. तर आता निघालो आहोत आणि ही बैलांची झोंबी तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या मधोमध अगदी. तिथेही थोडा वेळ थांबले होते पुढे जाऊन, म्हणजे त्यांच्यामध्ये थांबले नव्हते, जरा पुढे जाऊन थांबले. आणि नंतर मग थोड्या वेळाने म्हणजे साधारणपणे अर्ध्या तासातच आम्ही घरी पोहोचलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.